श्रोते हो, नमस्कार. आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. पाचोराजवळच्या परधाडे इथं रेल्वे अपघातात 12 जणांचा मृत्यू. जीबीएसचा रुग्ण आढळल्याने आरोग्य यंत्रणा सज्ज. पाणीपुरवठा योजनेअंतर्गत सुरू असलेल्या योजनांची कामं गतीनं करण्याचे मंत्री गुलाबराव पाटील यांचे निर्देश. आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाचा पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत महोत्सव संपन्न. या होत्या गेल्या महिनाभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधी राजेश यावलकर.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा नजीक परधाडे येथे रेल्वेचा अपघात झाल्याने 12 प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला. रेल्वेत आग लागल्याची अफवा पसरल्याने रेल्वेतून खाली उतरलेल्या प्रवाशांना दुसऱ्या मार्गावरून येणाऱ्या रेल्वेने चिरडल्याने हा गंभीर प्रकार जळगाव जिल्ह्यात घडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या वारसांना प्रत्येकी 5 लाख रुपयाची मदत जाहीर केली आहे. मंत्री गिरीश महाजन, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी रेल्वे, महसूल, पोलीस प्रशासनासह तातडीने त्या घटनास्थळी भेट दिली, तिथे दाखल झालेत. 40 प्रवाशांवरती उपचार करण्यात आले. बंगळुरू कर्नाटक या एक्सप्रेसने प्रवाशांना उडवल्याने ही दुर्घटना घडली. जळगावात GBS आजाराचा पहिला रुग्ण आढळल्याने यंत्रणा सतर्क झाली आहे. महिला रुग्णांची प्रकृती स्थिर असून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार करण्यात आले. नागरिकांनी घाबरून न जाता लक्षणे दिसल्यास सरकारी रुग्णालयात तपासणीसाठी यावे असे आवाहन पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केले आहे. विशेष म्हणजे कुठलीही ट्रॅव्हल हिस्ट्री नसताना एका 45 वर्षीय महिलेला हा आजार झाल्याचे निष्पन्न झाले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात या महिलेवरती उपचार करण्यात आले. जळगाव जिल्ह्यातील आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी वार्षिक आदिवासी कार्यक्रम 2025-26 चा आराखडा राज्यस्तरीय बैठकीत सादर करण्यात आला. बैठकीत पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी 40 कोटीच्या वाढीव निधीची मागणी केली आहे. गेल्या 5 वर्षांपासून जळगाव जिल्ह्याचे 100% निधीचा वेळेत वापर करून राज्यात प्रथम क्रमांक मिळवला. यामुळे निधी मिळाल्यास आदिवासी भागातील विकास कामे अधिक वेगाने पूर्ण करता येतील. मंगळवार 11 फेब्रुवारीपासून 12वीची तर 21 फेब्रुवारीपासून 10वीची परीक्षा होऊ घातली असून कॉपीमुक्त अभियान या दरम्यान राबविण्यात येणार आहे. जिल्हा प्रशासनातर्फे संवेदनशील परीक्षा केंद्रांवरती ड्रोन कॅमेराद्वारे निगराणी ठेवण्यात येणार आहे. मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत शिक्षण मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली 12वी आणि 10वीच्या परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त आणि निकोप वातावरणामध्ये सुरळीत पार पाडाव्यात यासाठी महाराष्ट्र शासन आणि मंडळ प्रयत्नशील आहे. जळगाव जिल्ह्यात पाणीपुरवठा योजनेअंतर्गत सुरू असलेल्या योजनांची कामे अधिक गतीने व्हावीत असे निर्देश पाणीपुरवठा स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले. नागरिकांनी पाणी मिळण्यासाठी सुरू असलेल्या योजना गतीने पूर्ण कराव्यात, समस्यांवरती तातडीने उपाययोजना कराव्यात. पाणीपुरवठा योजनेतील कामांची तपासणी करण्यात यावी. जे ठेकेदार किंवा अधिकारी कामामध्ये विलंब करतात त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. पाणीपुरवठा योजना ही ग्रामीण भागातील नागरिकांसाठी जीवनावश्यक आहे. त्यामुळे योजनेच्या अंमलबजावणीसाठी ठोस रोडमॅप तयार करण्यात यावा. पाणीपुरवठ्याची गुणवत्ता आणि प्रमाण तपासण्यात यावे आणि कामाच्या प्रगतीचा नियमित आढावा घेण्यात यावा, असे पालकमंत्री तथा पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी या बैठकीत सांगितले. सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने जळगावात पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची संकल्पना सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची होती. या महोत्सवात पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत शिष्यवृत्तीधारक चैतन्य परब, ख्यातनाम गायिका अमृता काळे, विख्यात सारंगीवादक साबीर खान, ज्येष्ठ गायक पंडित हरीश तिवारी, वादक ऋतुराज धुपकर, कृष्णा साळुंके, प्रसिद्ध गायक अनिरुद्ध रॉय, बासरीवादक चिंतन कुट्टी, ज्येष्ठ गायक धनंजय जोशी, वादक जगमिंद्र लिंगाडे, यश खडके यांची जुगलबंदी, प्रसिद्ध पंडित रोणू मुजुमदार, ऋषिकेश मुजुमदार यांचे बासरीवादन, ज्येष्ठ गायक पंडित आनंद भाटे यांचे गायन असे कार्यक्रम या जळगावकरांसाठी मेजवानी ठरले. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.